रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण बनवतोय ज्वारीचा भात. तर ज्वारीचा भात बघा किती चविष्ट आणि खूप छान असा मस्त झालेला आहे आणि एकच नंबर झालेला आहे. तर जेवणामध्ये असे एवढे पदार्थ असले तर जेवायचं कोणाचंही पोट भरण एवढं छान असं जेवण आहे. तर चला वेळ वाया न घालवता ज्वारीचा भात कसं बनवायचं ते आता आपण बघूया. इथे आपण एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. तर ही ज्वारी आपल्याला स्वच्छ करून धुवून आणि शिजून घ्यायची आहे, मिठामध्ये शिजून घ्यायची आहे. इथे एक वाटी ज्वारी घेतली तर इथं आपल्याला दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे शिजायला. तर इथे मी दीड ग्लास पाणी घेते. ही ज्वारीचे दाणे छान असे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे सगळ्यात पहिल्यांदा. इथं आपण दीड ग्लास पाणी घेतलेले गरम करून घेऊया. इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं, ज्वारी स्वच्छ करून घेतली आणि पाच मिनटं आपल्याला अशीच भिजू द्यायची आहे. तर आता आपण पाच मिनटं भिजून देणार आणि नंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपल्या ज्वारीच्या कान्या भिजत्या तोपर्यंत आपण आलं लसूण थोडासा दोन मिरच्या बारीक करून घ्यायचं आहे. आलं लसूण बारीक करून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या बारीक करून घ्यायच्या. आलं लसूण छान बारीक करून घेतलेलं आहे. ज्वारी पण छान भिजलेली आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. थोडंसं मीठ हळद घालून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरला. अर्धा चमचा मीठ, दोन चिमूट हळद, गरम पाणी घालून छान दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरला. इथे आपण कुकरच्या दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आता कुकर साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. इथे आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. कुकर खाली ठेवून दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे थोडीशी कांद्याची पात, दोन लाल मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या, थोडासा कोबी, एक ढोबळी मिरची घेतलेली मी, त्याच्यावाले बिया वगैरे काही काढलेले नाहीत. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडीशी मटकी घेतलेली मोड आलेली. तर आपण कढई गरम करून तेल घालून घेऊया. इथे आपण दोन चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झालेलं आहे. जिरे मोहरी घालून घ्यायची, आलं लसूण घालून घेऊया, लाल मिरच्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, ढोबळी मिरची घालून घेऊया, कोबी घालून घेऊया, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हे साईडला करून घेऊया. थोडंसं याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा, कोथिंबीर घालून घ्यायची, कोथिंबीर कढीपत्ता घालून घेतलेला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, छान परतून घेऊया. आता घालून घेऊया कांद्याची पात.
मस्त छान परतून घेऊया. थोडंसं मीठ घालून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून दोन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं. दोन मिनटं आपण झाकण ठेवून देऊया. इथे ज्वारी बघा आपल्याला किती छान शिजलेली आहे. याच्यामध्ये घालून घेऊया, परतून घेऊया छान. आता दोन मिनटं आपल्याला त्याच्यातलं पाणी आटून घ्यायचं आहे. झाकण ठेवून देऊया वरतून दोन. तर इथे दोन मिनटं झालेली आहे, आपण झाकण काढून घेतलं. तर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला ज्वारीचा भात तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. आणि ज्वारीचा भात असा बनवून बघा. तर बघा इथं आपल्याला ज्वारीचा भात किती छान असा तयार आहे. खूप चविष्ट आणि खूप छान झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.